मन सुन्न करणारी घटना. रेड सॉईल स्टोरीजचे युट्यूबर शिरीष गवस यांचं शनिवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी निधन झालंय. वयाच्या 33व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. शिरीष गवस यांच्या निधनाने सोशल मीडियावर हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. शिरीष गवस हे कोकणातील खाद्यसंस्कृती यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवायचे. त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून एक वेगळी ओळख निर्माण केली होती. मेंदूच्या आजारामुळे त्यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. उच्चशिक्षित असलेले शिरीष गवस आणि त्यांची पत्नी पूजा यांनी कोरोना काळामध्ये मुंबईतील नोकरी सोडून कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यातील सासोली पाटये गावात स्थायिक होण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर कोकणातील पारंपरिक जीवन जगत असतानाच ही जीवनशैली त्यांनी यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून जगासमोर आणली. शिरीषला ब्रेन हॅमरेजचा त्रास होता. गेल्या काही दिवसांपासून त्याच्यावर गोव्यातील रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचार सुरू असतानाच त्याने अखेरचा श्वास घेतला. अवघ्या वर्षभरापूर्वीच त्यांच्या घरी एका चिमुकल्या मुलीचं आगमन झालं होतं. शिरीषच्या निधनाची बातमी समजताच त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शिरीषच्या पार्थिवावर सकाळी 11 वाजता दोडामार्ग तालुक्यातील सासोली पाटये पुनर्वसन परिसरात अंत्यसंस्कार करण्यात आले. काही दिवसांपूर्वीच गवस दाम्पत्याने आपल्या मुलीचा पहिला वाढदिवस साजरा केला होता. मुलीच्या वाढदिवसाचा व्हिडिओही रेड सॉईल स्टोरीजवर शेअर केलेला होता. या व्हिडिओखाली आता त्यांचे चाहते कमेंट करून दुःख व्यक्त करत श्रद्धांजली वाहत आहेत. कोरोना काळात पूजा आणि शिरीष यांनी मुंबईमधील आपलं वास्तव्य सोडून कोकणात स्थलांतर केलं होतं. शिरीष मुंबईत सेल्स मॅनेजर म्हणून कार्यरत होते, तर त्यांची पत्नी ही जे. जे. स्कूल ऑफ आर्टमधून शिक्षण घेतलेली कुशल फाईन आर्टिस्ट असून तिने पुढे पुण्यातील FTIमधून प्रॉडक्शन डिझाईनमध्ये शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर तिने बॉलिवूडमध्ये 7 वर्षे आर्ट डायरेक्टर म्हणून काम केलं. कोकणात आल्यानंतर त्यांनी गावातील साधं, मातीच्या सुगंधाने भरलेलं जीवन, स्वतःच्या शेतात उगम पावलेलं अन्न, घरासमोरील बाग अशा प्रत्येक गोष्टीचं सुंदर दर्शन व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपुढे मांडलं. Red soil stories या त्यांच्या यूट्यूब चॅनेलवरील सुरुवातीला पारंपरिक कोकणी खाद्यपदार्थांच्या रेसिपीज शेअर केल्या जात होत्या. त्यानंतर स्थानिक सण-उत्सव, शेती, जंगलातील नैसर्गिक संसाधने, स्थानिक जीवनशैली आणि संस्कृती यांचा सखोल मागोवा त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवायला सुरुवात केली.
त्यांनी कधी भातशेती केली, कधी पारंपरिक पद्धतीने जेवण शिजवलं, तर कधी गावातील वयोवृद्धांच्या आठवणी जनमानसात पुन्हा जिवंत केल्या. थोड्याच काळात त्यांचं चॅनेल 40पेक्षा अधिक देशातील प्रेक्षकांच्या नजरेत आलं. शहरातील आरामदायक जीवनशैली सोडून त्यांनी घेतलेला हा ठाम निर्णय इतका प्रभावी ठरला की त्यांनी केवळ स्वयंपूर्णता साधली नाही, तर कोकणातील वैभवशाली संस्कृतीचा जागतिक स्तरावर प्रभावी प्रचार करणारी एक महत्त्वाची भूमिका देखील बजावली. देवा, इतका कसा क्रूर होऊ शकतोस रे? आता कुठे संसाराची गाडी नीट रुळावर आली होती, स्वप्न आकार घेत होती. सोन्यासारख्या संसाराला तू अचानक हिरमुसून टाकलेस भावा. शिरीष भावा, खरंच खूप मिस you. तुझे हे वय नव्हते जाण्याचे. शब्दच हरवतात आता. भावपूर्ण श्रद्धांजली भावा, संपूर्ण Sayali Creations परिवारातर्फे. शेवटची एवढीच एक इच्छा आहे, ही बातमी खोटी ठरावी आणि शिरीष भावा, तू पुन्हा आम्हा सर्वांच्यामध्ये यावास.